हाय मैत्रिणींनो, मी Swati Swati Sandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला झटपट असं फोडणीचं वरण दाखवणार आहे. इथे मी तीन डाळी शिजवून घेतल्या, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ. तर आपल्याला कुकरमध्ये तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. शिजताना अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर डाळ डाळ शिजल्यानंतर आपल्याला इथे पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. काहीतरी सिक्रेट वापरलेलं आहे मी, यापूर्वी तुम्ही कधी वापरलंच नसेल. तर तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी तेलात छान हसली की आपल्याला लसूण घालायचा आहे. इथे मी सात ते आठ पाकळ्या लसूण घेतला होता कट करून. तर लसूण आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. तर अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर लसूण लाल झाल्यानंतर इथे आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी तीन ते चार मिरच्या कट करून घेतल्या होत्या. मिरच्यांना मध्ये कट देऊन मिरच्या कट केल्या होत्या. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे एक छोटं एक टोमॅटो मी घेतलं होतं, आपल्याला कट करून घालायचं आहे. तर मिरची आणि टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. मी शिजताना हिंग नव्हतं घातलं म्हणून आत्ता फोडणीमध्ये हिंग घातलेलं आहे. तर हिंग घातल्यानंतर आपण जी डाळ शिजवली होती आपल्याला ती डाळ घालायची आहे. डाळ घातल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये काहीतरी सिक्रेट वापरलेलं आहे, नक्की आवर्जून पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. तर इथे मी गरजेनुसार पाणी घातल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि छान मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर व वरणाला आपल्याला छान उकळी घ्यायची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीनेच खातील आणि रोज तुम्ही या पद्धतीनेच वरण करून खाताल. वरण केल्यानंतर मला कमेंट करा की कसं झालं तुमचं वरण. तर मी म्हटलं होतं व्हिडिओमध्ये की आपल्याला काहीतरी सिक्रेट वापरायचं आहे, तुम्ही यापूर्वी कधी वापरलंच नसेल. तर सिक्रेट म्हणजे आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे. तर इथे मी किसणीने सुकं खोबरं घालते, जवळ अर्धा तुकडा मी किसून घातलेला आहे. तर पाहू शकता वरणामध्ये किती छान दिसतंय ते खोबरं घातलं तर, आणि खायलासुद्धा खूपच भारी लागतं. दाताखाली खोबरं आलं की खायला भन्नाट असं लागतं. तर वरण व्यवस्थित उकळल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे कट करून. तर इथे मी कोथिंबीर घालते ना, आपल्याला परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि खूपच आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर बाय, भेटूया.